हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज पास्ता बनवणार आहे, छान लहान मुलं वगैरे आणि नाश्त्यासाठी. आता आपण हे एवढा नाश्ता हे घेतला आणि पाणी ॲड करते याच्यामध्ये. पाणी आणि याच्यामध्ये आपण मीठ ॲड करत आहे. मीठ ॲड केला. आता थोडं तेल ॲड करू. थोडं तेल ॲड करायचं आणि छान याला उकडू द्यायचं आहे छान वाफेवर. मध्ये मध्ये असं फिरवायचं आहे, कारण तर हे बघा असे चिपकते. तेल याच्यासाठी टाकलं आहे, चिपकत नाही एकमेकाला. हे बघा मोकळे मोकळे झाले आहे छान. आता पाच मिनिटं याला उकडू द्यायचं आहे. हे बघा उकडलेलं आहे. आता आपण याच्यातलं पाणी काढू आणि नंतर फोडणीची तयारी करू. तेल तापलं आहे आपलं, मी तेल ठेवलं होतं तापाला. आता आपण मोहरी टाकतो, तडतडू द्यावं लागतं मोहरीला. नाही जिरा ॲड करते, कांदा ॲड करते आपण, मिरची ॲड करते. आता गाजर ॲड करताय. आता तिखट आहे, हळद आहे आणि मीठ पण आहे याच्यात.
पकला आहे छान. आता मी पास्ता ॲड करते. छान खुले खुले झाले आपले, चिपकले नाही आहे. आता हा मसाला टाकतो, मॅगी मसाला पूर्णच टाकायचा आपल्याला. टोमॅटो सॉस टाकत आहे. सिमला मिरची वगैरे तुम्ही ॲड करू शकता, माझ्याकडे नव्हती. छान पास्ता तयार, खूप सुंदर सेंट येत आहे. हे बघा आपला झटपट नाश्ता तयार. आणि याच्यामध्ये तुम्ही सांबार पण ॲड करू शकता. आमच्याकडे सांबार खात नाही मुलं, म्हणून मी ॲड केली नाही. सुंदर हे बघा खुले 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 पास्ता तयार. हा ना, छान. ठीक आहे, रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. छान पास्ता तयार झालाच आहे. सिंपल आणि सोपी रेसिपी. गॅस बंद करते. झाले आपले नाश्ता आणि भेटू आपण छानशा पुढच्या व्हिडिओमध्ये. सुंदर छान.